आणि मी थांबतो.
बाबासाहेब देशमुख.
वरती बोलण्यासाठी मी उभा आहे. ऑक्टोबर आणि सप्टेंबर महिन्यामध्ये आमच्या जिल्ह्यात, विशेष करून आमच्या सांगोला मतदारसंघाच्या सर्व क्षेत्रामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्याच्यामुळं पिकाचं खूप नुकसान झालंय. सरकारने एकतीस हजार कोटीच्या ऐतिहासिक मदत पॅकेज जाहीर केलं, त्याबद्दल अभिनंदन आहे.
हा, दोन लोक नाही बोलले.
पण लाखो शेतकऱ्यांच्या खाता खात्यावरती अनुदान जमा झालं नाही.
सुरेश धस बोलणार आहे ना आता बोल. नाही, बाकी यांची नावं लिहिली का तुम्ही?
बऱ्याचशा वेळा त्या तलाठी, महसूल, कृषी अधिकारी वेगवेगळे कारणं सांगून त्या शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित ठेवतायत.
घ्या ना, यादी द्या मला.
त्यावर शासनाने त्वरित जे वंचित शेतकरी आहेत त्यांना अनुदान द्यावं ही मागणी करतो. कर्जमाफी, सरसकट कर्जमाफीची या शासनाने घोषणा केली, पण काही खाजगी बँकांनी अतिवृष्टीचे मिळालेले अनुदान हे शेतकऱ्यांना दिले नाहीत, कारण कर्ज अगोदर घेतलं होतं आणि त्याचा परतावा न केल्यामुळे अकाउंट लॉक केलेले ती खाती शेतकऱ्यांची लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी आपल्या माध्यमातून करतोय.
ते सोनवणे आहेत का?
जून अखेरपर्यंत कर्जमाफी होणार आहे हे शासन सांगतंय, पण मार्च अखेर काही महिन्यांवरती येऊन ठेप आले येतोय आणि बँक अधिकारी या बळीराजाला कर्ज परताव्यासाठी भरपाई करण्यासाठी तगादा लावू नये यासाठी त्वरित शासनाने या बँकेच्या अधिकाऱ्यांना आदेश देण्यात यावे.
का बाबासाहेब देशमुख ते बसलेले काय नाव?
शेतकऱ्यांना लोड शेडिंगला माझ्या तालुक्यात आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सामोरे जावं लागतंय. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे ऊर्जा खाता आहे. आज सांगोला मतदारसंघातील डाळिंब बागाचं उद डाळिंब बागा उद्ध्वस्त झाल्यामुळं कष्टकरी बळीराजा दूध व्यवसायाकडे वळलेला आहे.
मी सुरेश धस बसलेले आहे ना,
हजारोंच्या संख्येने मुकी जनावरं आमच्या तालुक्यात आहेत आणि दूध काढण्यासाठी मशीनच्या द्वारे त्यांचं दूध सकाळ आणि संध्याकाळी काढावं लागतं आणि त्याच वेळेत एम एस सी बीचे अधिकारी हे लोड शेडिंग करतात, शेतकऱ्यांना त्रास होतो.
ते कोण आहे समोर बसले?
तर आपल्या माध्यमातून या शेतकऱ्यांचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा ही विनंती करतो. त्याचबरोबर अध्यक्ष अध्यक्ष महाराज बोलू द्या, एकच मिनिट झाला, बोलू द्या, पाच मिनिट द्या मला.
बरं.
आज हजारोंच्या संख्येने शिक्षक आंदोलन करतायत. एन सी टी सीच्या अधिसूचनेत दुरुस्ती होण्यासाठी केंद्र सरकारकडे आपल्या सरकारने प्रस्ताव पाठवावा. टी ई टी कंपल्सरी केली, त्याच्यामुळं प्रमोशन प्रलंबित आहे, त्याच्यासाठी लवकरात लवकर ती प्रक्रिया पूर्ववत करण्यासाठी शिक्षकांची मागणी आहे. त्याचबरोबर पंधरा मार्चला पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जाच जाचक संच मान्यता शासनाने निर्णय घेतला आणि पटसंख्या कमी नावाखाली शाळांचे समायोजन करण्याचे धोरण या शासनाने तात्काळ रद्द करावे ही शिक्षकांची मागणी आहे आणि त्याचबरोबर शिक्षक सेवक योजना रद्द करण्यात यावी.
हे सर्वांची नावं द्या मला.
या शासनाने दोन हजार वीस साली सुरू केलेली आर आर आबांच्या नावाने सुंदर गाव पुरस्कार योजना एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बंद केलेली आहे, ती तात्काळ सुरू करण्यात यावी. असंख्य आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका, मदतनीस अनेक मागण्या घेऊन आंदोलन करत आहेत. त्यांच्या मागण्यांची नोंद शासनाने घ्यावी आणि त्या मान्य कराव्यात. पालखी तळ वाखरी पंढरपूर तालुक्यात आहे, त्या ठिकाणी समाधान फाटे आणि त्यांचे सहकारी पाच दिवसापासून ऊस दर वाढीच्या संदर्भात उपोषण चालू आहे. त्वरित शासनाने त्यांची दखल घ्यावी. त्याचबरोबर राज्य सरकारने, अध्यक्ष महाराज दोन मिनिट, अध्यक्ष महाराज महत्वाचा मुद्दा आहे, दोन मिनिटात कन्क्लूड करतो.
सुरेश धस.
राज्य सरकारने ज्या पद्धतीनं हैदरा हैदराबाद सर हैदराबाद हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी करताना धनगर आणि बंजारा समाजाची एस टी प्रवर्गात समावेश करावा ही आपल्याला कळकळीची विनंती करतो.